नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटात गेलेले रवींद्र वायकरांचा एक धक्कादायक खुलासा. ठाकरेंना सोडून शिंदे गटात व भाजपसोबत या, नाहीतर जेलमध्ये जा. मित्रांनो, काय स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले आणि उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार झालेले रवींद्र वायकर यांनी एक खळबळजनक वक्तव्य केले आहेत. ठाकरे गटात असताना मला चुकीच्या प्रकरणात गोवण्यात आले. ईडीची कारवाई झाली तेव्हा जेलमध्ये जावे किंवा पक्ष बदलणे हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. पत्नीचे नाव देखील गोवले, त्यामुळे पक्षांतर करण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता, असा खुलासा वायकर यांनी केला आहे. वायकर यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशावेळी ठाकरे गटानेही हा दावा केला होता. आता वायकर यांनी एक वृत्तपत्रालाच ही मुलाखत दिल्याने मुंबईत शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. वायकर हे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाकडून निवडणूक लढत आहेत. आणि मी जड अंतकरणाने पक्ष बदलला. माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी प्रचंड असा दबाव टाकला गेला होता. माझ्या पत्नीचेही नाव यात गोवले गेले होते. नियतीने अशी वेळ कुणावरही आणू नये, अशा शब्दात वायकर यांनी ठाकरे गट सोडल्याबद्दल वाईट वाटत असल्याचे कबूल केले आहेत. बाळासाहेब ठाकरे आल्या असल्यापासून माझ्या खांद्यावर धनुष्यबाण आहेत. 50 वर्षे एक शिवसैनिक म्हणून काम केल्यानंतर मला ठाकरे घराण्याची साथ सोडावी लागली. एखादी व्यक्ती जशी कुटुंबाला पोरकी होते तशीच माझी अवस्था झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयानेच मला क्लीन चिट दिली आहे, पण माझे प्रकरण राजकीय असल्याने माझ्यावर दबाव आणण्यात आल्याचा आरोप वायकर यांनी केला. वायकर यांच्या खुलाशामुळे मुंबईत महायुतीच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, या साऱ्या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.